माझे नाव समर्थ संदेश बाबू. मी आज तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगणार आहे. मागच्या वेळेस आपण एक ते वीस पर्यंत संख्येची ट्रिक पाहिली होती. त्याच्या पुढे कसे करणार आपल्याला माहिती नाही, म्हणून मी आज तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती लक्षपूर्वक देऊन आहे बघा बघा ती ट्रिक तेहतीस ते त्रेचाळीस, तेहतीस तेवीस ते तेहतीस अशा संख्यांना लागू होत नाही, फक्त अशा संख्यांना लागू होती. एकतीस ते चाळीस, एकावन्न ते साठ, एकाहत्तर ते ऐंशी अशाच संख्यांना ती लागू होते. तर आपण पाहू एकवीस ते तीस संख्यांपर्यंत, एकवीस ते तीस संख्येपर्यंत, एकवीस ते तीस संख्या मानून घ्यायच्या. त्यांच्यामधली त्यांच्यामधली संख्या येते पंचवीस, पंचवीस त्याच्या पुढे फक्त पाच लावून द्यायचे. परत आपण पाहू एकतीस ते चाळीस, एकतीस ते चाळीसमधली मधली संख्या येते पस्तीस, पस्तीस त्याच्या पुढे लावून टाकायचे पाच. आपलं उत्तर आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.